Hi guys, welcome back after long time. सगळेजण खूप आजारी पडल्यानंतर आता सगळे रिकवर झाल्यानंतर आम्ही निघालो आज सिक्स फ्लॅगला विथ फॅमिली. चला, तुम्हाला पण दाखवतो आम्ही केलेली मज्जा. सुंदर असं वातावरण आहे आज आणि झाड बघा किती छान दिसते, येल्लो येल्लो. आणि आम्ही बडी हाय करा.
फायनली आम्ही निघालो आमच्या डेस्टिनेशनला आणि बघणार इथे किती पानं जमिनीवर पडलेत, कारण की सगळी पानगळती झाली. फॉल सीझन चालू आहे, त्यामुळे झाडावरची सगळी पानं खाली पडली आणि सगळी अशी झाडं ओसाड दिसत आहेत. पण दिसायला एवढं काय वाईट नाही वाटत ते. स्प्रिंगमध्ये सगळं पुन्हा काही छान दिसेल हिरवं हिरवं. पण आता सध्या फॉल सीझन होता, मग विंटर, त्यामध्ये सगळी ही झाडांची पानं सगळी गळून जातात. पण वेदर मस्त होतं आज, अजिबात थंडी नव्हती, बाहेर बिंदास फिरू शकतात विदाऊट जॅकेट, असं छान वेदर होतं. स्वामींचं नाव घेतलं आणि आम्ही गेलो, निघालो. व्हिडिओ बघता बघता आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अमेरिकेत ड्रायव्हिंग करणं खूप इझी आहे as compare to India driving, पण इथले रस्ते बापरे डेंजर. जर न्यू ड्रायव्हर असेल तर 2-3 वेळा चुकूनच राहणार. स्पेशली डॅलसचे रस्ते खूप कठीण आहेत, असे म्हणजे खूप सारे ब्रिजेस आहेत. फायनली आम्ही सिक्स फ्लॅगला आज पोचणार होतो आणि ते पोचलो. बघा, बघूनच सगळ्या राईड्स मला भीती वाटते. या राईड्स तर मी ऑफकोर्स नव्हती करणार, पण अमू आणि हर्षलला या राईड्स करायला खूप इंटरेस्ट आहे. बरं झालं आम्ही लवकर निघालो होतो, कारण की हळूहळू गर्दी वाढत चालली होती. आज वेदर चांगलं आहे ना, तर सगळेच लोक बाहेर पडणारच होते. मस्त एक फॅमिली फोटो काढला आणि हॉलिडे सीझन आहे, मुलांना स्कूलला 2 ते 3 आठवडे सुट्टी, त्यामुळे सगळेजण कुठे ना कुठे फिरायला निघणारच होते आणि त्याचमुळे ही गर्दी होती.
हो.
आम्ही पण यांच्यासोबत सगळ्या राईड्स एन्जॉय करत होतो. काय हरकत आहे ना हे सगळं एन्जॉय करायला पुन्हा एकदा. इथून पुढे कियान आणि रियान माझ्यासोबत होते आणि आम्ही तिघे हे छोटे छोटे राईड्स करत होतो. अमू आणि हर्षल गायब झाले होते. जसं की मी व्हिडिओमध्ये बोलली, त्यांना मोठ्या मोठ्या राईड्स करायला इंटरेस्ट आहे आणि मी खूप घाबरते. सो मी म्हटलं की मी या दोघांना सांभाळेल, तुम्ही जा.
मग आम्हाला दिसली ही लाल परी, लाल परी, लाल परी. मग मी या दोघांचा तिथे फोटो काढला. मला आपल्या इंडियातल्या STची आठवण झाली, कारण की माझे पप्पासुद्धा STमध्ये जॉबला होते. So it's emotions. त्यानंतर हे बघणार हे राईड्स, बापरे, मला बघूनच भीती वाटते. आणि ते अमू आणि हर्षल गेले होते. तोपर्यंत कियान रियान माझ्यासोबत फिरतायत, मस्त टाइमपास करतोय आम्ही.
My train. Please remain seated until that train comes to a full and complete stop. Once it does, just put your hands up for my attendant and I to release your lap bars.
Dinosaur! Riyan! Yes, slow, slow, Amu. Very slow, very slow. Stop. Fully stop. Slow, slow. They said slow. Amu, I think you don't need.
ह्या फोटोपर्यंत तर माझे पाय खूप दुखायला लागलेले आणि जसं की मी म्हटलं मला बरं नव्हतं, सो आता माझी एनर्जी पण डाऊन झाली होती. संध्याकाळची लाईटिंगसुद्धा स्टार्ट झाली होती, ते इतका छान व्ह्यू वाटत होता. आमचा पूर्ण दिवस मस्त स्पेंड झाला इथे. कियान रियानला अजिबात घरी जायची इच्छा नव्हती, ते काही टायर्ड नाही होत, पण मी खूप टायर्ड झाली होती. सो आम्ही ठरवलं आता इथून थोडेच वेळ आपण थांबून पुढे घरी निघायचं.
जागा एवढी मोठी आणि इतके छान छान ठिकाणं होते फोटोज वगैरे काढण्यासाठी. सो मस्त काही क्लिक्स केले आणि त्यानंतर आम्ही निघालो घरी जायला. सो तुम्ही व्हिडिओ कुठून बघितला ते नक्की आम्हाला कॉमेंट करून सांगा आणि आपल्या अशाच फॅमिली चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमच्या सपोर्टशिवाय तर पॉसिबल नाही आहे पुढे ग्रो करणं. सो नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा. Good night, take care, bye bye आणि भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी हॅपीनेससोबत. बाय बाय, काळजी घ्या.